ग्रामीण आयुर्वेद महाविद्यालय व हॉस्पिटल, मांची हिल, आश्वी बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर आयोजित मूळव्याध, फिशर, भगंदर आजारासाठी इंजेक्शन, ऑपरेशन, क्षारसूत्र उपचार शिबिराचा लाभ घ्यावा. प्रत्येक आठवड्याच्या सोमवार ते गुरुवार चार दिवस सकाळी नऊ ते दुपारी बारा वाजता आयोजित केलेले आहे. तरी रुग्णांनी या संधीचा लाभ घ्यावा. संपर्क डॉक्टर दिनेश पानगव्हाणे, संपर्क क्रमांक त्र्याऐंशी एकोणतीस त्र्याऐंशी शून्य शून्य एक्क्याऐंशी, डॉक्टर शिवपाल खंडीजोड एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस, संचालक दत्ता शिंदे नव्याण्णव साठ एकोणपन्नास सदोतीस त्र्याहत्तर, दूरध्वनी क्रमांक शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव. पोलिसाच्या हातावर तुरी देत कारागृहात असलेला खून प्रकरणातील आरोपी फरार. शिर्डीतील बहुचर्चित सागर शेजवळ हत्याकांड प्रकरणातील आरोपी कोपरगाव दुय्यम कारागृहातून रुग्णालयात नेताना पोलिसांना चकवा देत फरार झाल्याची खळबळजनक घटना शनिवारी रात्री एक वाजेच्या सुमारास तहसील कार्यालयाजवळ घडली असून या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, कोपरगाव शहरातील दुय्यम कारागृह येथे कैद असलेला खून प्रकरणातील आरोपी योगेश सर्जेराव पारधे याला शनिवारी रात्रीच्या सुमारास रक्ताची उलटी झाल्याने त्याला वैद्यकीय तपासणीसाठी police head constable Pinu Baburao Dhakane यांनी दुचाकीवरून ग्रामीण रुग्णालयात नेत असताना गाडी वळणावर गती कमी झाल्याचा फायदा घेऊन दुचाकीवरून उडी मारत पोलिसाला चकवा देत पसार झाला आहे. यावेळी पोलीस कर्मचारी पिनू ढाकणे यांनी प्रयत्न केले, परंतु अंधाराचा फायदा घेत तो पसार झाला. पिनू ढाकणे यांनी तात्काळ शहर पोलीस स्टेशन गाठून सदर माहिती दिली असून police head constable Pinu Baburao Dhakane यांच्या फिर्यादीवरून आरोपी योगेश सर्जेराव पारधे याच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे साठ चोवीस भारतीय दंडविधान कलम दोनशे चोवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटनेची माहिती मिळताच शिर्डीचे पोलीस उपाधीक्षक शिरीष वमने, पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांनी आरोपीच्या शोधासाठी तपासाची चक्री फिरवली असून पथके रवाना करण्यात आली आहे. घटनेचा पुढील तपास वरिष्ठांच्या.